नाही. आता तो कुठेतरी असेल पण तो प्रकट नाही होणार, कारण मंडळी आहे. जेव्हा मंडळीवरती जाईल रॅप्चरमध्ये तेव्हा तो प्रकट होणार आहे. आपण वाचूया पहिल्या तिमथी तिमथ्याला चार एक. आत्मा स्पष्ट म्हणतो की नंतरच्या काळात काही जण विश्वास सोडतील, ते भविष्य सांगणारे आत्मे, ते फसवणारे आहेत, त्यांच्याकडे लक्ष देतील आणि भूतापासून येणाऱ्या शिक्षणाकडे आणि ढोंगी फसवण्याकडे लक्ष देतील. प्रियानो, आता हेच चाललेलं आहे. लोक जे आहे ते ते त्यांनी विश्वास सोडलेला आहे. जे जे चांगले विश्वास होते, माझ्यासमोर पुष्कळ चांगले विश्वास होते, पण ते आता सोडून जे आहे ते खोट्या शिकवणीकडे लागलेले आहेत. आणि ही शिकवण जे आहेत हे शिकवण भूताकडून येते, सैतानाकडून येते आणि त्यामध्ये ते भरकटून गेलेले आहे. आणि हे सर्व चिन्ह आपण बघतो. आपण जाऊया मत्तय चोवीस नऊ. लोक तुमच्याशी वाईट वागतील, तुमचा छळ व्हावा आणि तुम्हाला जीवे मारावे यासाठी लोक तुम्हाला राज्यकर्त्याच्या हाती देतील. सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तुम्ही माझा विश्वास ठेवता म्हणून या गोष्टी तुमच्यावर ओढतील. तर प्रियानो, अशाच गोष्टी झालेल्या आहेत. सर्वीकडे ख्रिस्ती लोकांवर अत्याचार होत आहे आणि आपण आपल्या आपल्या चहूबाजूने हे